हे हे समज, हे बघ किती छान दिसते ना, खतरनाक.
एक नंबर. इथं टेका लावून.
चला टेका लावून चल आतमध्ये. इकडं हा प्राणी आहे रे, तो कोणता माहिती आहे का? हायनान्स, सॉरी तरस आहे हा, हायना म्हणतात त्याला. तो तरस बघायला जायचं. चला, हे रस्ता नाही रे पुढं. <laughs> वा, फुल कॅप्चर. एक मिनिट दीदी, एक मिनिट. हा, ते कुठं आलाय तो. अरे वा, ए बघ गुरु, अरे बाप आला बा आपल्या फौजीने. मित्रांनो बघू शकता हा कोल्हा.
गोल गोल फिरतोय.
मला रिव्ह्यू सांग, तुला कसं वाटतंय तुला?
हळू, पूर्ण वजन नको टाकू.
थांब थांब थांब, पूर्ण कसं वाटतंय बेटा तुला या
हा हा, बस बस.
आज ना मी ॲनिमल्स पार्ट आलो तर चांगलं वाटतं, सगळे ॲनिमल्स भेटताय बघायला.
बघायला भेटतायत? अजून आपला टायगर बघायचा आहे ना?
काय सगळंच बाकी आहे आपलं तर.
काय काय टायगर पण बाकी आहे
हा का, सगळंच बाकी आहे.
बघायला, टायगर वगैरे. तेच बोललो मी. हे बघा, असं जे काही फॅमिली असते ती हे गाडी घेऊन येते, हे पाहू शकता तुम्ही. घे रे, घे ना, जा ना, जा चल, इथं गॉगल लावून जा रे.
कशाला रे?
<laughs>
ए, याला थांबव, चला.
एक एलिफंट
ना तेच.
भालू भालू.
भालू बघितला ना रे तू?
दोघं आहेत.
कांगारू.
कांगारू, चला कांगारू बघू पुढं. शकता कसली गाडी आहे, हिच्यावर तुम्ही बसले ना तर 40 रुपये पर पर्सन. हे तुम्हाला घेऊन पण येईल आणि रिटर्न पण सोडेल. बघा कसली गाडी, मस्त गाडी. बघा, आली बघा, पब्लिकला घेऊन आली गाडी, बघू शकता. फक्त 40 रुपये देऊन तुम्हाला या गाडीने तुम्ही प्रवास करू शकता. नमस्कार मंडळी, मी गतीश पाटील. मित्रांनो, आज आपण जाणार आहोत पुण्यातील प्राणी संग्रहालयात. मित्रांनो, राजीव गांधी प्राणी संग्रहालय अतिशय प्रसिद्ध आहे. तर पुण्यात katraj या भागात हे प्राणी संग्रहालय आहे. तर मित्रांनो, आज आपण त्या जागेला भेट देणार आहोत आणि कोणता प्राणी आहे सध्या अवेलेबल, काही काही वेळा ना प्राणी मेन मेन नसतात, तर जाणार आहोत. तर मित्रांनो, इथं तुम्हाला तिकीटचा दर सांगतो मी. प्रौढ जी व्यक्ती असेल, आपण म्हणू शकतो एक 5-6 वर्षाच्या वरती, त्याला 40 रुपये तिकीट आहे. आणि लहान मुलगा असेल 3 ते 5 वर्षाचा, त्याला असेल 10 रुपये तिकीट आहे. आणि विदेशी नागरिक असेल त्याला 100 रुपये तिकीट आहे आणि तुम्हाला सोबत जर कॅमेरा न्यायचा असेल तर त्याला 200 रुपये चार्ज आहे. छोटा कॅमेरा असेल त्याला 50 रुपये आहे. तर मित्रांनो, चला तर जाऊ आपण कात्रजमध्ये राजीव गांधी प्राणी संग्रहालयात. तर मित्रांनो, कंटिन्यू राहा. मित्रांनो, इथं दिलेले आहे पौड, जे काही मोठे आहेत ना त्यांना 40 रुपये रेट दिलेला आहे. लहान मुलं आहेत तर 3 ते 5 असं बहुतेक 10 रुपये आहेत आणि विदेशी जे नागरिक आहेत त्यांना 100 रुपये आहे. ॲक्च्युली त्यांना टॅक्स वगैरे लागत असतो हा. हां, कॅमेरा अलाउड नाही आहे. DSLR असेल ना त्याला 200 रुपये कंपल्सरी चार्ज आहे. मित्रांनो, इथून एंट्री आहे. इथून बघा, इथं सिक्युरिटी गार्ड्स असतात, तुम्हाला चेक करतात. तिकीट खुर्ची वगैरे आपण, सॉरी, तिकीट घर वगैरे आपण पाहिलं. पहिले या साईडलाच बघू आपण इकडं. हां, इकडे बहुतेक साप वगैरे काहीतरी आहेत. इकडून आतमध्ये एंट्री करणार आहोत. मित्रांनो, तुम्ही बघू शकता इकडं काही माकडं बसलेली आहेत, खूप एन्जॉय करतायत. आलेला समोर दिसायला लागले. तर आता आतमध्ये एंट्री करणार आहोत आपण.
इथं टायगर बघायला चालायचं का?
हे बघा, काय असं हे असे कठडे केलेले असतात, आतमध्ये असं खोलगट भाग असतो. का माहिती आहे का? जो प्राणी आहे तो बाहेर निघू नये आणि आतमध्ये हे प्राणी असतात. इथं बघू आतमध्ये काय काय आहे. इथं सर्वात प्रथम ना सापांचं प्रदर्शन दिसेल आपल्याला, ते बघू. अरे ती दामन आहे, ती दामन आहे का साप आहे का? दामन आहे ती, दामन. बरेचसे प्राणी थांबलेले आहेत.
अरे.
मध्ये फोटो काढायचा
ए, इथं फोटो काढायचा का तुला? का रे, इथं फोटो काढायचा?
घाबरायचं कशाला, बसायचं त्याच्यावर.
हा नाही, चला निघा. इथं काही प्रमाणात माहिती दिलेली आहे. आष्ट्रातील सर्वाधिक विषारी साप आढळतात. म्हटलं बुटाच्या वापरामुळे दरवर्षी 2 ते 3 लोकांनाच सर्पदंशामुळे आपल्या जीव गमवावा लागतो.
बसलेला दिसला का?
अजगर.
आणि तो एक तिकडे पाण्यामध्ये हे काय येते वरती वरती बघ, पाण्यात फिरताना दिसला का तुला?
हात हात नाही कर. घोणस आहे, अजगर आहे, दोघं आहे ते. ऑस्ट्रेलियामध्ये जास्त राहतो का याच्यामुळे लोक मरतात ऑस्ट्रेलियामध्ये. घोणस लय बेकार. झूम मारतो.
हा, तो एकच आहे बघ, किती मोठा आहे तो बघ.
एक बघ, झूम करू का? हा बघ, झूम करून बघ.
त्याला दिसतोय नाही तो.
हे बघ, दिसला का तुला?
नाही, पण त्याचं तोंड नाही दिसत मला.
अरे मग तो झोपला आहे ना त्याच्यामुळे.
अजगर बघितला ना, तो बिनविषारी असा ते म्हणतायत, जायदा अजगर. पण अजगर जरी बिनविषारी असला तर तो अटॅक करू शकतो. इथं कासव आहेत, सुंदरसं त्यांचं हे केलेलं आहे, आपण म्हणू शकतो त्यांच्या अंगावर नक्षी आहे. पॅकेट मार पासून सावधान.
तो
पुढं बघ, लय मोठा आहे रे. हा, लय मोठा आहे. नंतर बघू शकता नागिन आहे, नागिन. चल रे, नागिन झोपली, चला. नागिन. हा, तुला बघायचं आहे का? तुला मगर बघायचं आहे? हा बघ, इथून जवळून बघ. ए इकडे ये, इकडे.
तोंड तिकडे आहे ना त्यांचं?
हा नाही, तो इकडे आहे.
नाही हो.
मन लेसबान का सुची लेसबान माझी. मोठी मगर आहे, मोठी, बघू शकता तुम्ही.
आजी.
इथं बघू शकता मित्रांनो, इकडं एक मनकीचं सुंदरसं टॅच्यू बनवलं आहे त्यांनी. बरंचसं फिरलेलं आहे, निम्मे प्राणी तरी पाहिले आपण. <laughs> तर इकडं काही प्राणी आहेत आणि इकडे काही प्राणी आहेत. आपण आता जाणार आहोत मोठ्या प्राण्यांकडं. एक मोठा अजगर आहे, पाहिला का? घाबरला का तू त्याला? का
कुठे शोर दाखव मला.
तर पाहू शकतो मित्रांनो, सुंदरसं छोटंसं घर त्यांनी बनवलेलं आहे. अरे वा, किती छान आहे. येऊन कसं कसं छान आहे ना, मस्त आहे.
खूप छान, एक नंबर, जबरदस्त वातावरण, जबरदस्त क्लायमेट आहे, खूप डेव्हलप आहे,
40 रुपये तुम्हाला, 40 रुपये तुम्हाला तिकीट आहे. 40 रुपये तुम्ही कुठंतरी वेस्ट घालवण्यापेक्षा इथं या. प्राणी बघा, तुम्हाला इथं साप दिसतील, मगर दिसेल, मगर दिसेल, नंतर तुम्हाला टायगर, नंतर साप ते बरेच पाहिले आम्ही.
निसर्गरम्य वातावरण आहे.
ते नंतर तो कोणता कासव, कासव, अजगर, मगर, घोणस, अजून
हा कासव, अजगर, मगर, घोणस, बरेच प्रकार होते. बोनस बोनस अजून बाकी आहे.
बोनस नाही बरं का, घोणस नाही त्याचं. बरीच लोक बोनस म्हणतात पण तो घोणस आहे.
रिफळीच
ठीक आहे, अजून थोडे मोठे प्राणी कॅटेगरी बाकी ते बघणार आहोत आपण.
एक नंबर.
हे इकडं डॅमच आहे ना पुढं, इकडं डॅमकडे जाऊ चला. याचा अर्थ आपण तिकडे गेलो होती माहिती आहे का? हा सेल्फी पॉईंट आहे, इथं काही लोक सेल्फी काढतात. इकडं डॅम आहे आणि इकडं वरच्या भागात मोर आहे. तर जाई मारलेली बघ, का मारलेली माहिती आहे का? एक पण प्राणी बाहेर निघाला नको म्हणून ती जाई आहे पक्ष्यांसाठी बरं काही.
हे इथे
पाणी पिजत म्हणून का बघ. चला आता इकडं पुढं जाऊ. इकडं पुढं ना बरं का टायगर आहे, एलिफंट आहे, नंतर हरिण आहे, असं पुढं जाणार आहेत आपण.
हां हां हां, ओके ओके ओके.
चला ना मित्रांनो, जवळजवळ असं 2 किलोमीटरचा राऊंड असतो, 2-2.5 किलोमीटरचा. तर येताना घरून नाश्ता बिस्ता करून या, नाही तर चालता येत नाही माणसाला.
घ्यायचं ना, ऐकत जाय.
चालता येत नाही तर त्यांना असल्या या गाड्या असतात. हे बघा, तुम्ही काहीतरी चार्ज वगैरे देऊन तुम्ही फिरू शकता, पण ही गाडी तुम्हाला परवडत नाही, 200-250 रुपये घेत असेल. तेच बोललो मी. हे बघा, असं जे काही फॅमिली असते ती हे गाडी घेऊन येते. हे पाहू शकता तुम्ही.
बघू शकता तुम्ही ही गाडी, याच्यात तुम्ही चार्ज देऊन सर्व स्पॉट 1-1.5 तासात करू शकतात. हे आपण बघितले तर आता मोठे प्राणी बघणार आहोत. तुम्ही बघू शकता, तुम्ही हे आल्या आल्या ना, आलेल्या डाव्या साईडला लहान प्राणी आणि उजव्या साईडला मोठे प्राणी. तर आता मोठे प्राणी बघू कोण कोण आहे. मित्रांनो बघू शकतो इथं पानपोई पण आहे, तुम्ही ना पाणी वगैरे भरू शकता. चला पुढचा प्रवास. मला रिव्ह्यू सांग, तुला कसं वाटतंय तुला?
हळू पूर्ण वजन नको टाकू.
थांब थांब थांब, प्रवास कसं वाटतंय बेटा तुला या
आज ना मी ॲनिमल्स पार्ट आलो तर चांगलं वाटतं, सगळे ॲनिमल्स भेटताय बघायला.
बघायला भेटतायत? अजून आपला टायगर बघायचा आहे ना?
काय सगळंच बाकी आपलं तर.
काय काय टायगर पण बाकी आहे
हा का, सगळंच बाकी आहे.
बघायला, टायगर वगैरे. चला तर आता टायगर बघ ना.
अरे सगळंच बाय
चल चल.
सगळंच बाकी आहे.
गुरु कुठं गेला रे? हा री असेल ना हर्षदा इकडं? अरे हा आहे तो अस्वल. हा त्याला बालू म्हणतात, त्यालाच अस्वल म्हणतात. हा बघ रे गुरु, हा बघ. हा इकडं बिबट्या आहे बरं का, इकडं बिबट्या आहे आणि इकडं अस्वल आहे. हे गुरु तुला अस्वल दाखवतो बघ, तो बघ, तो बघ इकडून दिसतोय बघ अस्वल. आणि इकडे दोन अस्वल दिसत आहेत तुम्हाला बघा, बघा हे अस्वल आहेत आणि तिथं ते थोडं खेळत आहेत. नर मादी असेल बहुतेक. आला बघा तो इकडं. बिबट्या बघू. CCTV निगराणी इथं लिहिलं आहे बिबट्या. चला आता या समोर आता बिबट्या बघायला जाऊ. सर्वात मेन आकर्षण तो बिबट्या आहे. घेतो तुला. अगं अरे तो इथं बी नसा, अरे बसलाय तिकडे घेऊ बस, तिकडे तिकडे बसला, त्याला घेऊ आपण बिबट्याला. बिबट्या
हो दूध का झोपला इथं. हो तिकडनं पण आला हो, इकडनं आला हो. हे बघ इकडे आला, इकडे हो.
हा बघ बिबट्या, हा बघ रे.
तो चालला परत, तो चालला.
पण एक आहे.
हा
तीन आहेत ना, तीन.
हा तीन आहेत, तीन आहेत.
इथं बिबट्या आहे. नंतर जाई बघ कसली लावलेली आहे.
जाळी बघा कसलं पॅक
अरे केवढी मोठा आहे ना. त्या दिवस त्याला मिराला पाहिला होता ना तिकडे गावाकडं.
वरण पण येतो ना.
झाडावर सहज चढतो बघ बघ.
टाक ना बेटा, इथून मान टाक ना.
हे बघ, तुला कॅमेऱ्यात बघायचं, कॅमेऱ्यात बघ बेटा.
ऐ गुरु, नीट उभा राह, खाली उतर.
ए पळाला पळाला रे.
इथून मान टाक, इथून मान टाक, इथून इथून.
हा खाली गेला बघ रे.
हा, त्यांना असं हात चढ आता वरती.
ए गुरु गुरु, ए बघ, ए बघ, हा बघ रे, हा किती इजी दिसतोय बेटा.
तो बघ, तो तिकडे, तो बघ, तो बघणार आहे. माझ्या हाताकडे बघ.
हा ना.
हा बरे, हा इकडचा इकडचा याला बघू. बिबट्या बघितला तर टायगर बघू. इकडं नसेल तो. ए खाली उतर बेटा, खाली उतर, तुला दाखवतो मी. कसला वाघ आहे राव. ए गुरु दिसतंय का? गुरु दिसतंय का हर्षदा? तो कसला चालतोय बघ हर्षदा. अरे क्या बात आहे, कसली एंट्री द्यायची ना समाधान. <laughs> आला बाबूराव. शेरखान नाही रे. अरे वा, फुल कॅप्चर. एक मिनिट दीदी, एक मिनिट. हा ते कुठं आलाय तो. अरे वा, ए बघ गुरु. अरे बाप, आला बा आपल्या पोज देण्यासाठी.
सेल्फी घे, सेल्फी इकडे.
ए समाधान, एक मिनिट समाधान, एकच मिनिट बघतो.
इथून काय मध्ये येते?
पाहिला गुरु, काय काय पाहिला? वाघ पाहिला आणि एक बिबट्या पाहिला ना.
हा पाहिला ना.
हा अजून काय पाहिजे तुला?
काही आता का, आता जो ॲनिमल आहे तोच पाहिला.
ॲनिमल बघायचा आता,
हा, आता दुसरे पाणी बघा. आता बघा कोणता दिसला.
दुसरा ॲनिमल बघायचा. चला पांढरा वाघ, पांढरा वाघ बघणार आहोत. 135. चला रे, पांढरा वाघ बघायचा रे. इकडे आलेला वाटतं.
कम कम कम.
पांढरा वाघ.
हे बघ, हे बघ, हे बघ.
पांढरा
हे बघ, हे बघ लायन
फोटो खिचवा.
दिसाले का?
हा, घे जा, घे जा बेटा.
इकडे इकडे या. समोर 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 समोर.
हे बघ लायन, हे बघ लायन. आता कसं येते बघ.
येवले का?
ए समज हा बघ, घेतला घेतला, येतोय तो.
यज्ञेश बघ ना, ते बघ, ते बघ, आला बघ, टायगर आला बघ.
त्या गेला मोठं. हे बघ, नाही नाही हे ना मग.
आई
अरे अरे बा, नको नको नको.
अरे अरे, त्यांचा व्हिडिओ आहे भाई, त्यांचा टायगर आहे, बघू दे ना त्यांना.
चांगला कॅप्चर. ए फू देतोय समाधान, पाहिलं रे आपल्याला त्याने. आला बो.
आला गुरु.
तर बिबट्या पाहिला, टायगर पाहिला, व्हाईट टायगर पाहिला. अजून काय असं बघू पुढं, कंटिन्यू राहा. कॅमेरा झूम करतो आपण, नाही तर शक्य नाही आहे, पाहणं पण शक्य होत नाही. तर मोकळी जागा आहे. हे काय
वन गाय.
वन गाय आहे.
कसं जाईल? आता उडी मारली. बेसीत राम बेसी देखो.
हरिण पाहू शकता तुम्ही. पुढं जावं लागेल आपल्याला थोडं. आणि हा रिटर्न जायचा रोड. आपण एक राईट आणि एक लेफ्ट मारू शकतो. ए इकडे हत्ती आहे रे, तुला एलिफंट बघायचं आहे ना? हत्ती बघायचं आहे ना? हा बघ हत्ती आहे बघ इकडं, इकडे इकडे आहे बघ, तिकडे एंट्री नाही आहे. अरे तुला ऐकायला सांग काही. हे बघ हरिण पण आहे आणि हत्ती पण आहे. इथं पाण्याचं आहे. इकडे इकडं तुला इकडं नाही म्हणतो आम्ही, ॲरो नाही, इकडं बघ ना तू, तू बघतच नाही ना.
काय झालं?
फोरकेमध्ये हे बरं का शूट आहे बघा समाधान. एक सेल्फी पॉईंट दिसला. हे झाड दिसतंय का? इथे येऊन तुम्ही तुमचे फोटो वगैरे काढू शकता. 10-12 क्लिक केले मी. चला आता पुढं जायचे. तो कोणता कोणता आहे बघ, कायवीट आहे, कायवीट, कायवीट आहे. चला आता कायवीट बघू आपण.
छोटे छोटे आलो आपण.
हे हा पण जवळ आहे ना.
इकडं इकडं.
तर इकडं हरिण आहेत, हे बघा, बघू शकतो मी, एक बडकर एक हरिण आहेत. इकडं तर पूर्ण हे झुंडच आहे त्यांची का. हे पुढे इकडं पण आहेत बघ, फोटो काढा, व्हिडिओ काढा, छान आहे. चला ठीक आहे ना, हत्तीला बघू ना आता, हत्ती बघायला पुढे जावं लागेल. इकडं काय आहे बघावं लागेल, कोणता आहे काय आहे. चला, तर आम्ही पाहिला बिबट्या, पाहिला टायगर पाहिला, अजून काय पाहिला वेळा? बिबट्या, टायगर, नंतर जिराफ शोधावं लागेल.
जिराफ तर राहूनच गेला.
आत्ता आपण हरिण पाहिले, जे कायवीट पाहिला रे, हरिणमध्ये कायवीट आहे. जिराफ बघावं लागेल, बघू. हे हे समज, हे बघ किती छान दिसते ना, खतरनाक.
एक नंबर.
चला टेका लावून चल आतमध्ये. इकडं हा प्राणी आहे रे, तो कोणता माहिती का? हायनान्स, सॉरी तरस आहे हा, हायना म्हणतात त्याला. तर तरस बघायला जायचं. चला, हे रस्ता नाही रे पुढं. <laughs> हायना आहे का? हायना
झोपले ते, झोपले.
कुठे आहे? हायना कुठे आहे?
झोपले ते, झोपले.
हायना काय दिसेना झालंय.
झोपायचा टाइम झाला, चला.
मित्रांनो बघू शकता हा कोल्हा. ए हा बघ रे गुरु, तुला इकडून बघायचं आहे का?
बघ रे कोल्हा.
मला दिसतोय.
इकडे इकडे बघ, हा सर्वात लबाड असतो बरं का.
चरबी दिसते मला. ए, एक आला, एक आला.
ए समाधान, हा लबाड असतो बरं का. ए बघ, दोन दोन आहेत बघ.
तीन तीन.
हा लबाड असतो कोल्हा. आणि तो तिकडं काय बघतो बघ त्याला. ॲक्च्युअली तो याला हायनाला बघत असेल तो. हा बघ, आला बघ इकडं समोर आला ओपन. हा बघ, हा बघ, हा हा इकडं बघ रे गुरु, हा बघ
हा दिसतोय, दिसतोय मला बी दिसतोय.
हो, इथं आला, जवळ आला बघ.
आला.
भेडिया भेडिया
मित्रांनो बघू शकता हा कोल्हा.
कसा आहे भेडिया बघ. अगं नीट उभी तर राहा त्याच्यावर.
इकडं जायचं आता, पण बघा चला.
एलिफंट मारतात.
इकडे काय आहे माहित नाही, पण इकडे एलिफंट आहे असा राऊंड या.
बापरे, दिसला का?
ओ बाई,
गावामध्ये किती येतात
ए गुरु बघ, ए गुरु बघ, तुला बोलवतोय बघ तो.
ते बघ. दोन दोन आहेत ना, दिसले का तुला?
एकच दिसला मला.
एकच दिसला का? तो बघ, त्याच्याजवळ दुसरं उभा आहे बघ.
दुसरे बघ, त्याची सोंड बघ रे गुरु.
त्याची मम्मी आणि तो आहे बघ.
त्याची मम्मी तो आहे बघ.
दिसला का?
हो.
त्यांचं पिलू पण आहे वाटतं. नाही नाही, माणूस
नाही, तो शाळेत गेला रे.
माणूस माणूस का बरं उभा आहे ग?
पाणी द्यायला गेलाय तो.
माणूस माणूस कुठे रे?
पाणी त्यांना पाण्याची तहान लागली ना.
हे अरे माणूस आहे, माणूस नसेल तो गाड आहे बाबा.
आहे की मग तेच ते माणूसच आहे ना. पाणी पित आहे बघ ते.
जबरदस्त बघ.
किती मोठे आहेत बघ ते.
अरे तो पाणी प्यायला आला असेल रे मग, नाही तर काहीतरी खायला आला असेल.
बघितले?
हा.
चलो अभी आगे जाएंगे हम.
आता जिराफ
जिराफ बघू बघ.
आणि रानडुक्कर.
एलिफंट आहे ते. खतरनाक.
तेच होते ना, ते पाणी पित होते ना, तेच दिसले का?
हा, एवढं लवकर कसं काय आलं ते?
बरोबर इकडे आहे. दिसले का
इथून लय जवळ.
एलिफंट
ना?
हा.
तेच आहेत.
भालू भालू.
भालू बघितला ना रे तू?
दोघं आहेत.
कांगारू.
कांगारू, चला कांगारू बघू पुढं. अरे सिंह बघ वरती बघ रे, बसलेला आहे. गुरु कुठे आहे? बघ वरती कसा बसलेला आहे. तिकडून ये त्याचा अँगल. चल समजा इकडे. हा बघ रे, ये ना तुला दाखवतो इकडे ना. तर मित्रांनो हा सिंह आहे, पण तो आराम करतोय दुपारी. दिसत नाही, झूम करून पण दिसत नाही तो. थोडा पाहू शकता तुम्ही, शकता कसली गाडी आहे. याच्यावर तुम्ही बसले ना तर 40 रुपये पर पर्सन. हे तुम्हाला घेऊन पण येईल आणि रिटर्न पण सोडेल. बघा कसली गाडी, मस्त गाडी. हे बघा, आली बघा, पब्लिकला घेऊन आली गाडी. बघू शकता, फक्त 40 रुपये देऊन तुम्हाला या गाडीने तुम्ही प्रवास करू शकता.